हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? खाताय ना? खाल्लंच पाहिजे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल थाळी नंबर 3, भगरीचे धिरडे. सर्वप्रथम एक वाटी भगर घेतली, अर्धी वाटी साबुदाणे घेतले, दोन्ही एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि 1 तास भिजायला टाकले. आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने धिरडे बनवणार आहोत. धिरडे बनवले की बटाट्याची चटणी करावी लागते ना, तर आता मी आज तुमचं ते काम सोपं करून देणार आहे. तुम्हाला एक्स्ट्राची बटाट्याची चटणी करावी लागणार नाही. काय करणार आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1 तास झालेला आहे. आता आपली भगर भिजून तयार झालेली आहे. चला तिला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. भगर मिक्सरमध्ये दळून घेताना मिरच्या पण त्यामध्येच दळून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक पेस्ट करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. दळताना जास्त पाणी वापरायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे सर्व भगर दळून घेतली. आपलं बॅटर बनवून तयार आहे. मगाशी मी बोलले होते ती सिक्रेट ट्रिक आता आपण यूज करणार आहोत. इथे मी 2 बटाटे स्वच्छ धुवून आणि किसून घेतले. थोडे जाडसरच किसायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे किसलेला बटाटा किती छान दिसतोय. आता या बटाट्याचं काय करायचं आहे ते तुम्हाला दिसेलच. आता हे बटाटे थेट जाणार आहेत भगरीच्या बॅटरमध्ये. गृहिणी काय करतात, एरवी धिरड्यांबरोबर बटाट्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी बनवतात. एवढी काय मेहनत आपण घेणार नाही आहोत, त्यामुळे आपण instant धिरडे बनवणार आहोत. याची चव अप्रतिम लागते. किसलेला बटाटा व्यवस्थित असा बॅटरमध्ये मिक्स करून घेतला. तुम्हाला हवं असेल तसं बटाट्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एवढ्या बॅटरसाठी एवढा बटाटा ओके आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. या बॅटरमध्ये तुम्ही थोडंसं दही पण टाकू शकता किंवा हे धिरडे दह्यासोबत पण खाऊ शकता. हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनिट रेस्ट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत तवा तापायला ठेवू. तवा गरम झाल्यावर त्यामध्ये तेल टाकून घेऊ.
तेल सगळीकडे तव्यावर स्प्रेड करून घेऊ. तेलाचं प्रमाण जास्त नाही ठेवायचं. आपण सर्व पदार्थ कमी तेलामध्येच बनवतो. तेल तापतंय तोपर्यंत आपलं बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. तवा तापलेला आहे, आता धिरडे बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा पातळ करू शकता. मला थोडेसे जाडच आवडतात. ह्या धिरड्यांचं एक वैशिष्ट्य आहे, हे तव्याला अजिबात चिकटत नाहीत. हे बघा किती छान असं निघेल. एकदम अखंड असं धिरडं बनवून तयार आहे. तव्याला कुठे पण चिकटलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. 2 ते 3 मिनिटातच आपलं धिरडं बनवून तयार होतं. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. एकदम आतून मऊ लुसलुशीत आणि वरून असे क्रंची क्रंची झालेलं आहे. मी तुम्हाला डोसा तोडून दाखवते. या खायला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला मी उपवासाच्या पदार्थांची सिरीज चालू केलेली आहे. हा त्या सिरीजमधला तिसरा पदार्थ होता. मी अजून खूप साऱ्या पदार्थांचे व्हिडिओ अपलोड करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार. आणि आपल्या सगळ्या रेसिपीज ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल.